नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Rashtraprathamnews. सध्या आज पंधरा तारीख आहे, पंधरा एप्रिल आहे. काल भारताचे संविधान लिहिणारे आंबे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती होती. ज्या जयंतीच्या निमित्ताने पूर्ण भारतवर तसेच पालघर, मुंबई, महाराष्ट्र सर्व ठिकाणी जयंती रॅली काढण्यात आलेली. आज दुसरा दिवस आहे तरी मुंबईला सटलेला पालघर जिल्हा, विरार, नालासोपारा शहर त्या पूर्वीच्या भागेला आज सुद्धा या जय भीम जे जे आंबेडकरचे जे जे पण इच्छुक आहेत त्यांची रॅली काढण्यात आलेली आहे. आमच्याबरोबर रॅली काढण्याचे आयोजक आमच्याबरोबर उपस्थित आहेत आणि इकडचे स्थायी माजी महापौर ते स्वतः होते या विभागाचे महानगरपालिका. आम्ही त्यांच्याकडनं जाणणार आहे कसल्या प्रकारचं नियोजन आहे आणि किती लोक तुम्ही बघू शकताय कॅमेऱ्याच्या माध्यमातून हजारोची संख्येने लोक इकडे उपस्थित आहे, पोलीस प्रोटेक्शन आहे आणि आनंदाने रॅलीचा आनंद घेत आहे. नमस्कार सर, आपला परिचय?
मी रुपेश जाधव, माजी महापौर.
काय सांगणार, आज दुसरा दिवस सुद्धा एवढी संख्येने लोकांची संख्या आहे?
चौदा एप्रिलला अनेक ठिकाणी कार्यक्रम असतात, म्हणून मी पंधरा तारखेला रॅली ठेवली. सातत्याने चार दिवस कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. याच्यात महिलांचा कार्यक्रम, मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी इंजिनियर, वकील वगैरे अशा मुलांचा आम्ही गुणगौरव केला, त्यांना आम्ही सर्टिफिकेट वगैरे दिले. तसेच मुलांचे निबंध स्पर्धा, अशा अनेक चार दिवस कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे आणि आज ही भव्य रॅली पंधरा तारखेला.
कारण की रुपेश जाधव नेहमी आचोळा विभागातून मोठ्या प्रमाणात काही ना कुठली सण असेल साजरा करतो आणि त्याचा प्रतिसाद तुम्ही दिसून येत आहे. काय सांगणार लोकांना?
तुम्ही बघता, मी दहीहंडी असू दे, नवरात्र असू दे, हळदी कुंकू असू दे, रामनवमी असू दे, जे प्रत्येक सण येतात ते आनंदाने हे करतात. आज बाबासाहेब आंबेडकरांची ज्यांनी या भारताची राज्यघटना दिली आपल्याला, त्या महामानवाची आपण जयंती एकदम उत्साहाने करतो. जसे इतर सण साजरे करतो तसे आणि सर्व जाती धर्माचे लोक इथे आलेले आपण बघतो.
कारण की आज दुसरा दिवस रविवारी लोकांना सुट्टी सुद्धा होती. आज दुसरा दिवस असताना कामावर जाऊन लोक आले आणि परत तुमच्या रॅलीमध्ये जॉईन झालेले. काय सांगणार?
आम्ही कुठलाही कार्यक्रम केला तर लोक जमतात.
बघितला कशा प्रकारे रुपेश जाधव त्यांचं म्हणणं आहे का त्यांचा कुठलाही कार्यक्रम असेल लोक इकडे आवडीने त्याचा सहभाग घेतात, कारण की त्याचं काम त्यांच्यासाठी मोठं आहे आणि त्यांचे स्थानिक इकडचे नागरिक त्यांच्यासाठी महत्त्वाचे असतात. कारण की ज्या पक्षाने ते बिलॉंग करतात तो पक्ष तीनशे पासष्ट दिवस काम करणारा पक्ष आहे. बहुजन विकास आघाडी हा पक्षाचे ते स्वतः माजी महापौर राहून गेलेले आणि ते येणाऱ्या काळामध्ये स्वतः लोकांची अशाच प्रकारे काम करत दिसून येणार. मी अजय वर्मा, कॅमेरामॅन चंदन सोनी के साथ, नालासोपारा. दुसरा दिवस आहे, चौदा आंबेडकर चौदा तारखेला पूर्ण भारतावर्षात आंबेडकर जयंती मनवते, पण आज नालासोपारा दुसऱ्या दिवशी प्रमाण एवढी मोठी गर्दी दिसून येते. काय सांगणार?
बाबासाहेब आंबेडकर हे भारतरत्न आहेत, हे खऱ्या अर्थाने भारतरत्न आहेत. चौदा एप्रिल जरी त्यांचा जन्मदिवसला त्या दिवशी आपण उत्सव जरी पाळत असो तरी वर्षा वर्षाच्या रोजच दिवशी जरी त्यांचा उत्सव आपण पाळला तरी त्यांचे ऋण आपल्यावरनं फिटणार नाही. त्यामुळे त्यांची प्रत्येक कार्यक्रम, त्यांचा जन्मदिवस असो किंवा त्यांचा स्मृतिदिन असो, आपण सगळ्यांनी अभिमानाने बाळगायला पाहिजे, पाळायला पाहिजे. पण रोजच त्यांची आठवण पण काढायला पाहिजे. आजची मिरवणूक बघूनच कळतं की आंबा बाबासाहेबांवर प्रेम करणारी जी जनता जी आहे ही कुठल्याही दिवशी त्यांच्यासाठी उत्सवामध्ये सहभागी होऊ शकते.
आजच्या आयोजकाबद्दल काय सांगणार तुम्ही?
आजचे आयोजन खूपच चांगलं आहे. आमचा रुपेश हा खरोखर एक चांगला आयोजक आहे, तरुण आहे आणि त्याला सगळ्या प्रकारच्या कला अवगत आहेत आणि खऱ्या अर्थाने एखादा उत्सव कसा हँडल करायचा त्याचे सगळे उत्सव चांगले असतात. त्यामुळे त्यांनी केलेला हा जो उत्सव आहे खऱ्या अर्थाने एक चांगलं नियोजन असं म्हणावं लागेल.